आता काय करशील?
आता मी घरी जाऊन संध्याकाळी जेवण बनवणार, डाळ भात भाजी पापड फ्राय करणार, रोटी रोटी बनवणार.
अरे आता चला, उपास भारी पडतील. थोड्याच वेळात आपण देवीचं दर्शन घेणार आहोत.
Hi guys.
नमस्कार मंडळी, सुप्रभात सुप्रभात. तर मी जितू आणि माझ्यासोबत आहे एकांश.
एकांत.
तर मंडळी, आज आहे पाच डिसेंबर, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि त्यातील हा पहिला गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी मातेचं पूजन केलं जाते आणि तोच आजचा हा दिवस. तर आजचा दिवस कसा आहे, काय या दिवशी आपण पाहणार आहोत. हेमंगी दरवर्षी हा उपवास करत असते, देवीचे स्थापना करत असते आणि खूप छान वाटत हे दिवस आल्यानंतर. तर आता आम्ही हे पूजन झाल्यानंतर आणखीन कुठेतरी देवीच्या दर्शनाला जाणार आहोत, ते आपण नंतर पाहणार आहोत. कसा मातेचं पूजन केलं जाते तर ते आपण पाहणार आहोत. चला, हे पहा मंडळी, आपण पाहतोय इथे तयारी सुरू आहे मातेच्या ह्या पूजनाची. थोड्याच वेळात आपण देवीचं दर्शन घेणार आहोत.
Margshirsh महिन्यातील हा पहिला गुरुवार आणि त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक गुरुवारी देवीच्या दर्शनाला जात असतो विविध ठिकाणी. तेव्हा आज आम्ही आलोय आपल्या या वसई गावातील वसई किल्ल्यामध्ये असलेलं श्री वज्रेश्वरी मातेच्या मंदिरात आपण आलो आणि देवीचं दर्शन घेतलेलं आहे. तसंच मंदिराच्या ह्या शेजारीच मातेच्या श्री नागेश्वर महादेवांचं सुद्धा इथे मंदिर आहे. या मंदिर परिसरात आपण पाहतो इकडे विधी सुरू आहेत विविध ठिकाणी. आणि बघा आपल्या घरची मंडळी एकांश आणि हेमंगी बसलेत. तर हे बघा मित्रांनो, ह्या मंदिराबद्दलची जी स्थापना आहे, म्हणजे मंदिर कधी स्थापन झालेलं आहे, तर हे झालेलं आहे सतराशे चाळीस मध्ये ह्या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे आणि पेशवेकालीन मंदिर आहे. येथे आपण श्री वज्रेश्वरी मातेचं दर्शन करू शकता. तसेच शेजारी इथे आपण पाहतोय श्री नागेश्वर महादेवांचे सुद्धा इथे आपण दर्शन करू शकता. आणि हे बघा, हा आहे किल्ल्याचा परिसर. आता आपण वसई किल्ल्यामध्ये आहोत आणि हे मंदिर वसई किल्ल्यातच आहे. आपण जे वज्रेश्वरी मातेचं मुख्य मंदिर पाहिलं गेल्या भागात, ते वज्रेश्वरी भिवंडी तालुक्यातील आहे. परंतु हे मंदिर पेशवेकालीन, म्हणजे जेव्हा हा किल्ला जिंकला त्यानंतर हे मंदिर येथे बांधण्यात आलं वज्रेश्वरी मातेचं. कारण आपल्याला माहित आहे की वज्रेश्वरी मातेच्या मंदिरातच चिमाजी अप्पांनी वसई जिंकण्यासाठी नवस केला होता आणि म्हणण्याप्रमाणे जसा किल्ला जिंकला हा वसईचा, त्याच्या विजयानंतर हे मंदिर येथे बांधण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या हे मंदिर झालेलं आहे देवीचं दर्शन. चला तर आपण पुढे जाऊया. आता काय करशील?
आता मी घरी जाऊन संध्याकाळी जेवण बनवणार, डाळ भात भाजी पापड फ्राय करणार.
रोटी रोटी बनवणार.
अरे आता कुठलं पूजा देवदर्शन?
अच्छा, ते घरी जाऊन पहिला पूजा करावी लागते.
चला, उपास भारी पडतील. मंडळी, आपण दर्शन घेतोय जीवदानी मातेचं. खूप छान अशी मातेची इथे मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि इथे बघा मातेचं वाहन सिंह.
सावकाश बाबू.
तर मित्रांनो, सकाळी आपण गेलो होतो श्री vajreshwari मातेच्या दर्शनासाठी वसई येथील किल्ल्यात जे मंदिर आहे vajreshwari मातेचं, तिथे जाऊन आल्यानंतर आम्ही आता संध्याकाळचे वेळ झालेले आहे आणि पोथी वाचण्याची विधी सुरू आहे. ते आपण पाहतोय की हेमंगी मातेची पोथी वाचते आणि याच्यात श्री महालक्ष्मी मातेचं महत्त्व आणि का आपण margshirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी हा उपवास करतो त्याविषयीची माहिती याच पोथीमध्ये दिलेली आहे.
तुमची राणी होती एक वैश्याची पत्नी, त्या दोघांचे निशिदिनी भांडण होत असे. वैश्य होता महादारिद्री, रोज रोज तो पत्नीस मारी, नाना प्रकारे छळ करी, अन्न पाणीचे संपले, कलह तंटे घर भरले, आनंदी आनंद जाहले. पुढे मग यथाकाळी ती दोघेही निर्वसनी, व्रतपुण्य मार्गे गेली, लक्ष्मी लोकी सुखाने. जितकी वर्षे केले लक्ष्मी व्रत, तितकी हजार वर्षे वैभवात राहू. चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी दैवै नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो गज श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभय हरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली सर श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. मालाधर नावाच्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. सर्व वैभव मिळाले. ती आपल्या पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने राजा भद्रश्रवा आणि राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य गेले, वैभव ऐश्वर्य गेले आणि त्यांची अन्नान्न दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीस म्हणाली, आपला जावई राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो काही संपत्ती देईल.
त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात गेला. एका तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तोच श्यामबालेच्या दासी पाणी नेण्यासाठी तिथे आल्या. त्यांना भद्रश्रवा दिसला. दासींनी त्यांचे नावगाव विचारले. त्याने सर्व सांगितले. तो श्यामबालेचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. तिला सर्व हकीकत सांगितली. श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने आपल्या राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. लक्ष्मीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरतचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. तो सुरतचंद तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने लक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव परत मिळाले. राज ऐश्वर्य प्राप्त झाले.